नमस्कार, mahys kitchenमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत तिळगुळाची वडी. अगदी तोंडात टाकताच विरघळेल आणि तोंडात बिलकुलही चिटकणार नाही अशी ही वडी आहे. यासाठी मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत, ते आपल्याला मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटांमध्ये तीळ जे आहेत ते भाजून होतात. चमच्याने एकसारखं हलवत राहायचं आहे आणि चांगले तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून झालेले आहेत ते काढून घेऊ आणि त्याच वाटीने मोजून एक सपाट वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे पण आपल्याला मीडियम गॅसवरच भाजायचे आहेत, कच्चे ठेवायचे नाही आणि जास्त शेंगदाणे आपल्याला जास्त जाळायचे पण नाहीत. शेंगदाणे भाजून झालेले आहेत ते आपण आता काढून घेऊ. शेंगदाण्यांची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. थंड झाल्यावर सर्व शेंगदाण्यांची साल जी आहे ती सहज निघते. आता आपण जी तीळ भाजून घेतलेली आहे ती मिक्सरला फिरवून घेऊ. मिक्सर जे आहे ते कमी जास्त करत चालू बंद करत आपल्याला तिळाची जी पूड आहे ती तयार करून घ्यायची आहे. बघा, तयार झालेली आहे. आता त्यामध्येच आपण शेंगदाणे देखील बारीक करून घेऊ. शेंगदाण्याची पूड तयार झालेली आहे. तव्यामध्ये मी इथे एक चमचा तूप घेतलेला आहे. तूप हलकंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. गूळ मी इथे बारीक करून घेतलेला आहे. आपण एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यासाठी एकूण दोन पूर्ण भरून घेतलेली वाटी गूळ वापरायचा आहे. गॅस या ठिकाणी मीडियम ठेवायचा आहे आणि चमच्याने गूळ जो आहे तो सारखा हलवत राहायचा आहे. त्यातील गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. बघा, चमच्याने आपण एकसारखं हलवत राहायचं आहे. गूळ जो आहे तो करपू द्यायचा नाही. गुळाला हलकेसे बघा बुडबुडे यायला लागलेले आहेत. अशा वेळेला आता आपण इथे तिळाचा जो कूट आहे तो घालून घेऊ आणि यामध्येच आता शेंगदाण्याचा कूटही घालून घ्यायचा आहे. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
चमच्याने जे मिश्रण आहे ते आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे. तीळ आणि शेंगदाण्याची जी बारीक केलेली आपण पावडर आहे, कूट आहे, तो आपल्याला गुळामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी पटपट करायचा आहे, नाहीतर गूळ जो आहे तो पाक व्हायला लागतो आणि कडक होतो. बघा, मिश्रण जे आहे ते एकजीव होत आहे, मिश्रणाचा गोळा तयार होतो आहे. बघा, मिश्रण अशा प्रकारे आपल्याला एकत्र होताना दिसलं की समजायचं आपलं मिश्रण आता तयार होत आलेलं आहे. अजून मी दहा ते पंधरा सेकंद एकत्र करून घेते. बघा, चांगलं एकजीव करून घ्यायचं. मी या ठिकाणी आधीच एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण काढायचं आहे आणि पटापट आपल्याला जोपर्यंत ते गरम आहे तोपर्यंतच दाबून घ्यायचं आहे ताटामध्ये. जितक्या जाडसर वड्या हव्या असतील तितकं जाडसर आपल्याला इथे दाब दाबून घ्यायचं आहे चमच्याने. आपण इथे चमचा, वाटी कशाचाही वापर करू शकतो. या वड्या ज्या आहेत त्या तोंडामध्ये बिलकुल चिटकत नाहीत आणि कडकही होत नाही, त्यामुळे अगदी लहान मुलांपासून तर वयोवृद्धांपर्यंत सर्वच या वड्या आवडीने खातात. बघा, याला मी चौकोनी आकार देऊन घेते, त्यामुळे वड्या कापायला सोप्या जातील. जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच आपल्याला दाबून घ्यायचं आहे. मिश्रण अजून पूर्ण थंड नाही झालेलं तेव्हाच आपल्याला कटरने किंवा सुरीने कट लावून घ्यायचे आहे. हव्या त्या आकारामध्ये वड्या कट करून घ्यायच्या आहेत. बघा, साधारण पंधरा ते वीस मिनिटांमध्येच अगदी वड्या ज्या आहेत त्या थंड होतात. मी इथे तुम्हाला काढून दाखवते. अगदी छान मऊसूत अशा ह्या वड्या तयार होतात, झटपट होतात. बघा, अगदी चवदार आणि तोंडात टाकताच विरघळेल अशी आपली तिळगुळाची वडी तुम्हीही करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. लवकरच भेटूयात नवीन रेसिपीसोबत. Thank you.